हॅलो, नमस्कार. तर तुमचं सर्वांना गुड मॉर्निंग. सर्वात तर पहिलं सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळ आहे, सकाळी सकाळी जे आहे ना मी दळण करते. सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल या चॅनलमध्ये सगळ्यात पहिलं स्वागत करते, कारण की माझं चॅनल झालेलं आहे चालू. याच्या आधी पण चालूच होतं, पण काहीतरी मिस्टेक झाली आणि IDचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे माझं हे चॅनल बंद पडलं होतं, जे आता चालू झालेलं आहे. तर सर्व मैत्रिणींनी व्हिडिओ नक्कीच बघा. काही ब्लाऊजबद्दल जरी प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. या चॅनलवरती मी डेली व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर आत्ता आहे सकाळ, तुम्हाला एकदम नॉर्मल नॉर्मल असं थोडं थोडं ऊन दिसत असेल, कारण की खूप आभाळ आलेलं आहे आणि पावसाचं वातावरण प्रचंड आहे. तुमच्याकडं पण असेल आणि कुणाकुणाकडं पाऊस पण चालू असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठून व्हिडिओ बघतात ते सुद्धा सांगा. आमच्या इकडं पाऊस चालू नाही आहे, पण इतकं आभाळ आलेलं होतं, पूर्ण असं हे झालेलं होतं, पूर्ण थंडी पण खूप वाजत होती. आणि मी सकाळी सकाळी घेऊन बसलेली आहे दळण, कारण की दळण द्यायचं होतं, पीठ जे होतं ते संपत आलं होतं. आणि मग मी एकदमच असं एक पायली जे आहे ना 1.5 किंवा 2 पायलीचं दळण मी एकखटी देत असते. तुमच्या इकडं किलोचा भाव असेल काही ठिकाणी, काही ठिकाणी पायली असेल. आमच्या इकडं पायली म्हणतो आम्ही, 7 किलोला एक पायली असते. तर त्या पद्धतीने मी असं 1.5 पायलीचं दळण जे आहे ना ते एकदम करून घेतलं. आणि दळण जास्त हे नव्हतं, थोडेसे बारीक गहू होते आणि काही खराब वगैरे नव्हते. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण दळण 1-1.5 पायलीचं सकाळी सकाळी स्वयंपाक करून आणि दळण करून घेतलेलं आहे. आणि दळण केल्यावरती हे जे बाकीचं असतं ना आमचं खाली गव्हाचं खालचे बारीक बारीक कण, हे मी गायांना देत असते. आणि लगेच मी काही ब्लाऊज घेऊन बसले असं नाही आहे बरं का. मी सगळ्यात पहिलं जे आहे ना धुणं धुतलं, भांडे घासले आणि मग त्याच्यानंतरच आहे ना जे ब्लाऊज आहे त्याच्यासाठी मी बसलेली आहे. आता त्याच्यानंतर इतकं वातावरण झालेलं, पण मला आज कस्टमरचं जे आहे ना ब्लाऊज द्यायचं होतं अर्जंट. आणि अर्जंट म्हणजे बाजारला जायचं होतं त्या ताईंना. म्हणजे आमच्या इथं असं आहे ना बाजार असतो शुक्रवारचा, बुधवारचा, तर त्यानुसार जे आहे ना त्यांना शुक्रवार होता आज, तर मग त्यांना ब्लाऊज द्यायचा होता दुपारपर्यंत मला. तर मी त्यामुळं जो आहे ना त्यांचा ब्लाऊज इथं स्टिच करायला घेतला. त्याच्यानंतर तुम्हाला आज आहे ना मी कॉलर कशी बसवायची, कॉलर ब्लाऊज जो आहे तो मी कशी बसवते ते मी सांगते. कॉलर बसवायची पण खूप वेगवेगळी पद्धत आहे, पण मी कशी बसवते एकदम सोप्या पद्धतीने मी ती तुम्हाला नक्कीच सांगल. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर इथं जो आहे ना बघा 3/4 बाही घ्यायची आहे त्या ताईंना. माझ्यापेक्षा माझा हात जो आहे ना तो थोडासा लांब आहे, त्यांचा थोडा छोटा आहे. 17 इंचाची बाही घेतलेली आहे मी, पूर्ण अशी बांगड्यांपर्यंत येईल असं.
3/4मध्ये मी त्यांचं हे बाहीचं पॅटर्न शिवणार आहे अस्तर न टाकता. तर मी इथं सर्वात पहिलं जे आहे ना पायपिंग तयार करून घेते आहे. खालून गोट जो आहे बाहीचा तो तयार करून घेते, म्हणजे बाही मी साईडला ठेवून देऊ शकते. तर अशा पद्धतीने मी इथं संपूर्ण जे आहे ना त्यांचं ब्लाऊज जो आहे तो स्टिच करून देणार आहे. त्यांचा ब्लाऊज शिवून देता देता मी तुम्हाला जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी माझे जे कस्टमर होतं त्यांची साडी जी माझ्याकडनं फाटली होती मी त्याचं काय केलं. तर बघा, मी त्या कस्टमरला सांगितलेलं आहे की मला माझ्याकडनं ती साडी फाटली, तर त्यावेळेस त्या बोलल्या किती फाटली, थोडीशी फाटली असेल तर त्या बोलल्या मला शिवून दिली तरी पण म्हणजे शिवून दिली तरी पण चालेल. पण मी म्हटलं नाही, तिला तिच्याकडून म्हणजे माझ्याकडून जे आहे ना तिला कातर लागलेली आहे, तर मग मी तुम्हाला ती साडी बदलून देते, त्याच्या बदलीत दुसरी साडी देते, दुसरी पैठणी घेऊन देते. सेम साडी मी जी आहे ना बघायला गेले होते, पण मला ती काय भेटलीच नाही, कारण की त्यामध्ये तिचा पॅटर्न पूर्ण खूप दिवसाचं झालेलं होतं, म्हणजे खूप जुनं झालेलं होतं ते पॅटर्न, आणि ते सध्या म्हणजे दुकानांमध्ये ते माल जो होता दुकानदार आणत नव्हते आणि त्यांच्याकडे नव्हते. एका दुकानामध्ये सेम साड्या सेम होत्या, पण त्याच्यामध्ये कलर डिफरंट होता. मी म्हटलं घ्यायची, पण त्या साडीचे रेंज ते खूप सांगायला लागले आणि त्या रेंजची ती साडी पण नव्हती, त्यामुळं मग आम्ही ती घेतलीच नाही. मग मी त्या ताईंना सांगितलं, तर त्यांना मी आता दुसरी पैठणी साडी जी आहे ना ती घेऊन देणार आहे. त्या बोलल्या नका घेऊन देऊ ताई, म्हणे ती मला आहे ना एका पाहुणीनीच दिलेली आहे, म्हणजे एका पाहुणीबाईनीच त्यांना नेसवली होती ती साडी आणि त्यांनी ती ब्लाऊज शिवण्यासाठी टाकलेली होती. तर मग मी म्हटलं नाही, मी तुम्हाला तुमची साडी जी आहे ना जी माझ्याकडून नुकसान झालेलं आहे मी ती तुम्हाला देणार आहे. तर मग त्या पण काहीच बोलल्या नाही. मी म्हटलं आता मी जी नेक्स्ट साडी आणन मी ती सुद्धा नक्कीच शेअर करेन आणि याच्यावरती त्याचा ब्लाऊजचा पण व्हिडिओ मी शेअर नक्कीच करेन. तर असं झालं. आणि त्याच्यानंतर मग मी जे आहे ना आता त्यांचे आधीचे जे ब्लाऊज होते ना ते मी त्यांचेवाले देऊन टाकले. काही ब्लाऊज देऊन टाकले तर काही ब्लाऊज राहिले होते. तर मग म्हटलं त्याच ब्लाऊजांबरोबर मी तुमचं ती साडी आणि ब्लाऊज देऊन टाकल. तर त्या बोलल्या हो चालन म्हणून. तर ठीक आहे, असं झालेलं. त्याच्यानंतर आता मी हा जो ब्लाऊज आहे याच्यामध्ये ही क्रॉसपट्टी जोडते. तर हा ब्लाऊज जो आहे हा 30 साईजचा आहे, म्हणजे 30 छातीचा आहे, 7.5ची कटोरी आहे. तर यामध्ये कटोरीला टक्स किती घ्यायचा आणि टक्सची उंची किती घ्यायची, तर मी जे माझे कस्टमरचे ब्लाऊज आहेत त्याला मी इथं काय करते, 1.25 इंचाचाच टक्स घेते. छोटी साईज असेल तर मी 1.25चाच टक्स घेते, आडवा टक्स, आणि उभा टक्स जो आहे तो 2.75चा घेते, जेणेकरून कटोरीचा पफ जो आहे ना खूप छान तयार होतो आणि ही कटोरीचा आकार वगैरे पण छान तयार होऊन जातो. तर बऱ्याच मैत्रिणी विचारत असतात की ताई टक्स किती घ्यायचा, आडवा टक्स किती घ्यायचा, उभा टक्स किती घ्यायचा. जो मी इथं 1.25 इंचाचा आडवा टक्स घेत असते आणि उभा टक्स जो आहे तो मी जवळजवळ 2.5 इंच आणि एखाद्याची उंची खूप असती बघा, आपल्याला कस्टमरची एखाद्याची उंची खूप असती तर मग आपण ती 2.75 इंचाची टक्स उंची घेतली तरी पण चालती. तर मी इथं संपूर्ण ब्लाऊज स्टिच करून घेतला आणि स्टिच करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता मी चौकोनी गळा घेतला आणि चौकोनी गळा घेऊन अशी 3/4 बाही वगैरे शिवलेली आहे आणि लेस वगैरे टाकून दिलेली आहे. आणि मला त्या ताईंनी लगेच पैसे वगैरे पण देऊन टाकले आणि साडी ब्लाऊज त्यासुद्धा घेऊन गेल्या. मी लगेचच त्याला हुका वगैरे सुद्धा लावून घेतल्या ब्लाऊजला आणि त्यांनी मला लगेच त्याचंवाली शिलाई वगैरे पण दिली. आणि असं कोणी जर आपल्याला रोख ब्लाऊज पण शिवला आणि लगेच शिलाई पण दिली ना तर खूप छान वाटतं. असं वाटतं एका दिवसाचं पूर्ण काम जे आहे ना ते खूप छान झालेलं आहे आणि छान पण वाटतं कोणी लगेच आपल्याला शिलाई दिली तर. आता इथे बघा मी तुम्हाला कॉलर कशी जोडायची ते सांगते. मी इथं काय केलं बघा, 2 लेअर पातळ साडीतला कपडा आहे त्याच्यामुळं मी इथे ना 2 पट्ट्या घेतलेल्या आहेत. आता संपूर्ण ब्लाऊज इथं मी रेडी करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. कुणाला जर असाच ब्लाऊज शिवायचा असेल ना तरी पण तुम्ही शिवू शकता, फक्त पायपिंग करावा लागेल तुम्हाला जी बॅक साईडने जे आहे ते त्यानुसार. आता इथं 2 पट्ट्या घेतल्या, त्याच्याखाली पातळ कपडा आहे त्याच्यामुळं मी खाली अस्तर टाकलेलं आहे त्या मापाचं. कॅनॉज जी पट्टी आहे ना आपली ही 1 इंचाची आहे, तर मी ती मोजून या पद्धतीने ती ठेवून आपण इथं त्याला जॉईंट करून घेतली. जॉईंट करून घेतल्यानंतर खालच्या साईडने एक्स्ट्राचा कपडा मी इथं कट करून टाकला आणि मधल्या सेंटरवर कट लावून घेतला. मधल्या सेंटरवरती कट लावून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, याला पलटी मारायचं आहे. जी पट्टी आहे आपली पलटी मारून तो आतला जी पट्टी आहे ती आपल्याला आतमध्ये घालायची आणि याच्या कडेने टीप मारून घ्यायची आपल्याला. बघा या पद्धतीने कॉलर बसवण्याची दुसरी पण एक पद्धत आहे जी मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल, पण ही जी पद्धत आहे ही खूप सोपी वाटते मला, अतिशय फास्ट पण होती आणि पटकन पण लागल्या जाते. अशा पद्धतीने आपण ही जोडून घेतल्यानंतर आता हा मधल्या सेंटर, बॅकचा मधला सेंटर आपल्याला आणि जी आपण कॉलर बनवली आहे तिचा मधला सेंटर ठेवून अशा पद्धतीने जो आतली जी पट्टी आहे त्याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची एकदम कडेकडेनी, जशी मी मारतीये. आणि कपडा जो आहे आपला खालच्या साईडने एक्स्ट्राचा जवळजवळ 1-1.5 इंचाचा आहे तो सोडून आपल्याला त्या कॅनॉस म्हणजे जी पट्टी आहे कॅनॉसची तिच्यावरतीच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर मी अशी कडाकडाने टीप मारून घेतलेली आहे. आता याच्यावरती काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने आपला दिसणार आहे. तर आता याच्यावरती अशी धरून आपल्याला याच्या कडेनी कॉलरसाठी काय करायचं आहे, असा आतमध्ये जो कपडा एक्स्ट्राचा आहे तो फोल्ड करून आपल्याला त्याच्या कडेनी छान अशी टीप मारून घ्यायची. तर फोल्ड करताना आपल्याला खालचा ब्लाऊज जो आहे ना तो असा त्याच्यामध्ये येऊन नाही द्यायचा, असा छान असा फिनिशिंग सहित आपल्याला इथे लावून घ्यायची आहे आपल्याला पट्टी म्हणजे कॉलर.
तर बघा या पद्धतीने आपण कॉलर लावून घेतली आणि एकदम फास्ट पण झाली, पटकन पण झाली. तर या पद्धतीने एकदम पटकन पण होऊन जाते. आणि साडी होती बरं का अशी, जी साडीतला कपडा जो आहे ना त्याच्याच आपण कॉलर बसवली, कारण की कपडा जो आहे ना तो कमी पडत होता, एल्बो बाही आहे त्याच्यामुळं. आता मी बाही वगैरे पण जोडून घेते आणि संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो मी तुम्हाला दाखवते.